लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं देशात हालचालींना वेग आलाय. राजस्थान, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये सत्ता गमावल्यानंतर आता काँग्रेसने महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित करायचं ठरवलं आहे. कारण लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी पंचवीस जागा congress लढवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान congress यासंबंधी ठाकरे गटाशी आणि sharad pawar गटाशी चर्चा करणार असल्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. पण ठाकरे गट आणि पवार गट काँग्रेससाठी एवढ्या जागा सोडणार का, हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मविआचा जागा वाटपाचा फॉर्म्युला काय ठरणार, कोणाला किती जागा मिळणार, मविआतील घटक पक्षांनी किती जागा मागितल्या आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेना विरुद्ध congress आणि राष्ट्रवादी congress अशी दुहेरी लढत झाली होती. या निवडणुकीत काँग्रेसने सव्वीस तर राष्ट्रवादी काँग्रेसने बावीस जागा लढवल्या होत्या. यात काँग्रेसला अवघ्या एका जागेवर विजय मिळवता आला होता, पण ती जागाही आता खाली आहे, कारण काँग्रेसचे चंद्रपूरचे खासदार बाळू धानोरकर यांचं निधन झालं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागांवर विजय मिळाला. त्यातील खासदार सुनील तटकरे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, तर उर्वरित खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, श्रीनिवास पाटील हे sharad pawar गटात आहेत. त्याचवेळी उबाठा गटाने बावीस जागा लढवल्या होत्या आणि मोदी लाटेवर स्वार होत त्यांनी अठरा जागेंवर विजय मिळवता आला होता. त्यातील तेरा खासदार सध्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत, तर उर्वरित पाच खासदार उबाठा गटात. त्यात ठाण्यातून राजन विचारे, दक्षिण मुंबई मतदारसंघातून अरविंद सावंत, परभणी मतदारसंघातून बंडू जाधव, रत्नागिरीतून विनायक राऊत आणि धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर आहेत. बरं, आता मविआ दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी चाललेल्या जागा वाटपाच्या वादाबद्दल जाणून घेऊ. महाराष्ट्रातील congress नेत्यांनी लोकसभेच्या पंचवीस जागा लढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी राज्यातील काँग्रेसच्या नेत्यांना डिवचत मोठा दावा केला आहे. महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागा वाटपांबाबत दिल्लीत चर्चा होईल, तसंच आम्ही लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार आहोत, असं संजय राऊतांनी प्रसार माध्यमांना सांगितलं. तसंच काँग्रेसच्या पंचवीस जागा लढवण्याच्या मुद्द्यावर बोलताना राऊत म्हणाले, काँग्रेसने पंचवीस नव्हे तर सर्व अठ्ठेचाळीस जागा लढवाव्यात, आम्ही मात्र आमच्या तेवीस जागा लढवण्यावर ठाम आहोत. तसंच ते पुढे म्हणाले, महाराष्ट्रात काँग्रेसचा एकही नेता नाही जो निर्णय घेऊ शकेल. जर नेता आहे तर त्याला निर्णयाचा अधिकार नाही. सातत्याने त्यांना दिल्लीला विचारावं लागतं. त्यापेक्षा आम्ही दिल्लीतील congress नेत्यांशी चर्चा करू, आम्ही तेवीस जागा लढवणारच. तसंच जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रात नाही, दिल्लीत होईल, असंही संजय राऊत म्हणाले. त्यामुळे पुन्हा एकदा दिल्ली दरबारी ठाकरे गट जाणार हे निश्चित झालंय. पण ह्या सगळ्यात जर congress पंचवीस आणि ठाकरे गट तेवीस जागा लढवण्यावर ठाम राहिलं तर अठ्ठेचाळीस जागा झाल्या. मग अशा वेळी राष्ट्रवादी sharad pawar गटाला एकही जागा मिळणार नाही का, असा प्रश्न निर्माण होतो.
मुळात बऱ्याच दिवसापासून sharad pawar मविआचं नेतृत्व करणार असल्याचं मविआतील घटक पक्षातील काही नेते विधान करत होते. पण आता मविआतील घटक पक्ष पवारांना साईडलाईन करत आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. त्यात दिल्लीत पवारांची चलती आहे, त्यामुळे sharad pawar जागा वाटपातून माघार घेणार नाहीत. तर दुसरीकडे राष्ट्रीय पक्ष असलेला आणि मविआतील मोठा पक्ष असलेला congress काही पंचवीस जागा सोडणार नाही, कारण तसंही राष्ट्रीय पातळीवर पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडीमुळे काँग्रेसला जागा वाटपावरून कमी पण घ्यावं लागणार आहे. मग अशा वेळी ठाकरेंना माघार घ्यावी लागणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. त्यामुळे सोळा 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 या कॉमन मिनिमम प्रोग्राम मविआला ठरवावा लागेल, नाहीतर मविआत फूट पडू शकते आणि ते आता मविआला परवडण्यासारखं नाहीये. त्यात congress मोठा भाऊ या नात्याने लोकसभेच्या जास्त जागा मागून विधानसभेत राष्ट्रवादी sharad pawar गट आणि उबाठा गटाला जास्त जागा देण्याचा प्रस्ताव ठेवू शकते. बरं, ह्या सर्वच जागांवर निवडणुका लढवण्यासाठी मविआकडे मतदारसंघात कार्यरत असलेले नेते तयार आहेत का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. काही महिन्यांपूर्वी भाजपातर्फे लोकसभा निहाय समन्वयकांची यादी जाहीर केली. त्यानुसार सर्वच अठ्ठेचाळीस मतदारसंघात मोट बांधण्याचं कामही केव्हाच सुरू झालं आहे. congress किंवा पवार ठाकरे गटाला तेही शक्य झालेलं नाही, कारण तसं केल्यास राज्यभरात नाराजीचा सूर दिसून येण्याची शक्यताही नाकारता येत नाही. अर्थात संजय राऊतांनी जाहीर केल्याप्रमाणे सर्वच बोलणी ही दिल्लीतील हायकमांडच्या निर्णयानुसार होणार आहेत. अर्थात राज्यातील नेत्यांना वरिष्ठांचा निर्णय फक्त अंमलात आणावा लागणार आहे. लोकसभेतील पराभवाला कारणीभूत ठरतील अशी कुठलीही जोखीम sonia gandhi आणि राहुल गांधींना घ्यायची नाही, कारण इंडिया आघाडीतही ज्यांच्याकडे जास्त खासदार त्यांचाच पंतप्रधान हा अलिखित नियम पूर्वीच ठरवण्यात आला आहे. राहिला प्रश्न ठाकरे आणि पवारांचा, तर त्यांच्यासाठी दोन हजार चोवीसची लोकसभा ही अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. दोनही पक्षात पडलेल्या फुटीनंतर जास्तीत जास्त खासदार निवडून आणण्याचा दोनही गटाचा प्रयत्न असणार आहे. कदाचित जर ही बोलणी फिसकटली तर मतांची विभागणीही याच तीनही पक्षांच्या उमेदवारातच होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मविआला जागा वाटप हा तिढा सोडवताना पक्षश्रेष्ठींच्या तोंडी नाकीनऊ येणार आहेत हे निश्चित. तरी नेमकं जागा वाटपात काय होईल हे येणारा काळच ठरवेल. तरी तुम्हाला मविआच्या सद्यस्थितीबद्दल आणि जागा वाटपाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.